हो हो, हा ताजा ताजा फ्लॉवरचा गड्डा वापरून ना आपण मस्तपैकी खरपूस खुसखुशीत असा पराठा करणार आहे. आणि हा पराठा बघा, सारण आहे ना असं कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत जातं. बरं, याचं आवरण आहे ते असं एक एकदम खरपूस, हॉटेलमध्ये पराठा मिळतो अगदी तसं होतं. आणि काय दिसतोय बघा, बहारदार. आहा. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. अतिशय खस्ता खुसखुशीत असा गोबीचा पराठा म्हणजेच आपल्या फुलगोबीचा पराठा करत आहोत, म्हणजेच फ्लॉवरचा पराठा करत आहोत. तुम्हाला सांगते, एकदम खरपूस होणार, एकदम खुसखुशीत होणार आणि सारण आहे ना अजिबात ओलसर होणार नाही. याची खूप साऱ्या टिप्स आहेत. सगळ्यात आधी कणिक मळून घेऊयात. तर इथे अडीच कप मी गव्हाचं पीठ घेतलं. यामध्ये दोन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे बारीक रवा घालूयात. त्याचसोबत चवीपुरतं मीठ आणि दोन ते तीन चमचे तेल. आता रव्यामुळे काय होतं ना, हे आवरण आहे ना मस्त असं खस्ता व्हायला मदत होते. हे तेल आहे त्यामुळे त्याला तो एक खरपूसपणा यायला मदत होते. इन जनरल कणिक मळताना तेलाचा वापर मी नाही करत, पण कुठलीही गोष्ट जेव्हा त्याचं आवरण आपल्याला खुसखुशीत खस्ता करायचं ना तेव्हा तेल जरूर वापरा. आता हे मिसळून घ्यायचं. बेसन, रवा, तेल छान मिसळलं की थोडं थोडं पाणी घालायचं. आपण पोळी करताना जी कणिक मळतो ना त्यापेक्षा हलकीशी घट्ट, खूप घट्ट नाही पण थोडी घट्ट ठेवायची. सैल नका ठेवू ही कणिक खूप खूप सैल जर ठेवली ना तर काय होतं, पराठ्याचं सारणामध्ये ओलसरपणा, कणकेचा ओलसरपणा, मग तर पराठा खस्ता होत नाही हवा तसा. त्यामुळे हलकीशी घट्ट ठेवायची. थोडं थोडं पाणी घाला आणि आता हे व्यवस्थित मळून मळून घ्यायचे. चला, गोळा इथे छान मळून झाला आणि हे बघा, खूप नाही पण हलकासा असा घट्ट ठेवला. तर याला मुरायला थोडा वेळ देतो, त्यामुळे तो एनिवे हलकासा पुन्हा मऊ होतोच. आता थोडंसं तेल लावलंय आवरणावर, झाकण ठेवायचं आणि एक अर्धा तास तरी किमान हे मुरण्याकरता ठेवूया. आता हे गोबी पराठ्याचं सारण करण्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते बघूयात. किसून घेतलेला अख्ख्या फ्लॉवरचा गड्डा, हा फ्लॉवर अख्खा गड्डा घेतला, त्याचे तुरे काढले, आळी वगैरे का ते चेक केलं आणि मग हा फक्त किसून घेतलेला फ्लॉवर आहे. सातूचं पीठ चार चमचे, लसूण मिरचीचा ठेचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरापूड, गरम मसाला, लाल तिखट, जिरे, चवीपुरतं मीठ, धणेपूड, हळद आणि यासोबतच आपल्याला लागेल तेल. तर सगळ्यात आधी काय करायचं, हा किसलेला फ्लॉवर घ्यायचा, यामध्ये मीठ घालूयात आणि हे मीठ छान असं मिसळून घ्यायचं फ्लॉवरमध्ये. याने काय होतं ना, फ्लॉवरला पाणी सुटतं. पाणी घातलं की फक्त मिसळून घ्यायचं आणि मिनिटभर ठेवायचं. लगोलग याला पाणी सुटतं, फार वेळ ठेवायची गरज नाही. हे बघा, ओलसर झालंय. आता यातलं पाणी ना पूर्ण निथळून काढायचं. हे फ्लॉवर बाजूला ठेवूयात, पाणी काढलं. सेम प्रोसेस सगळ्या फ्लॉवर सोबत करायची. जितकं शक्य असेल ना तितकं पाणी काढून हे सुकं करून घ्यायचं. हे बघा, आणि हे फ्लॉवर आहे ना छान असा मोकळा मोकळा केला. आता यामध्ये दोन चमचे सातूचं पीठ घालूया. सातूच्या पिठामुळे काय होतं ना, यामध्ये जास्तीचं पाणी आहे ते देखील शोषून घेतलं जातं. आता सा सातूचं पीठ नसेल तर फुटाणे असतात, फुटाणे डाळ असतात, मिक्सरमध्ये फिरवा ते टाका. तेही नसेल बेसन घ्या, भाजा आणि दोन तीन चमचे भाजलेलं बेसन यामध्ये घालू शकता. आता बारीक चिरलेली कोथिंबीर, लसूण, हिरव्या मिरचीचा ठेचा. हा ठेचा करण्याकरता चार ते पाच लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. सारणाला आहे ना चव छान लागते. आणि लाल तिखट, जिरेपूड, थोडंसं अख्खं जिरे पण, गरम मसाला, हळद, धणेपूड. आता हे छान मिसळून घ्यायचं. फ्लॉवरमध्ये ना आपण ऑलरेडी भरपूर मीठ घातलंय, त्यामुळे वरण वाढीव मीठ घालायची अजिबातच गरज नाही आहे. हे आपलं गोबी पराठ्याचं सारण तयार आहे. झालं की नाही सुकं सुकं एकदम, आणि gobi paratha वाटतच नाही, असं वाटतं पनीर पराठा आपण करतो. आपली मधुराज रेसिपीची प्रीमियम क्वालिटीची दणदणीत वजनाची मीडियम साईजची म्हणजेच बावीस सेंटीमीटरची ट्रायप्लाय कढई आपण नुकतीच लॉन्च केली आहे. Madhuraj recipe club dot com या वेबसाईटवर खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर दिलाच आहे. gobi paratha करण्यासाठीचं सारण तयार आहे. त्याच सोबत इथे कणिकही आता जवळपास अर्धा तास मुरवून घेतली आहे. बघा आता ही व्यवस्थित झाली आहे कणिक, हलकीशी मऊ देखील झाली. आपण जेव्हा मळली तेव्हा हलकी घट्ट होती, पण आता त्याला हलकंसं पाणी सुटलंय आणि परफेक्ट झाली. म्हणजे हे बघा, आणि छान अशी स्ट्रेचही होते. तर पराठा किंवा पुरणपोळी करताना हे कणकेचं प्रमाण आणि सारणाचं प्रमाण अगदी अगदी फार महत्त्वाचं आहे. जर कणिक तुमची अगदीच पातळ झाली, सैल झाली आणि सारण हवं तितकं पातळ नसेल तर कणिक सरकली जाते लाटताना आणि सारण आहे तिथे बसतं. जर कणिक घट्ट झाली तर लाटत असताना आहे ना तो पराठा फुटतो. त्यामुळे कणिक आणि सारण या याचं प्रपोर्शन, याचं गणित छान जमलं पाहिजे. आता हे बघा, सारणाचा जसा गोळा होतोय तर तितकाच मऊ या कणकेचा मळ होतोय, गोळा होतोय. असं सेम प्रपोर्शन हवं सारणाचं आणि कणकेचं. चला आता यातून एक उंडा काढूयात कणकेतला. आणि हा कायम आहे ना पराठा करण्यापूर्वी एकसारखा करून घ्यायचा, म्हणजे पराठ्याला कुठे भेगा नाही पडत. ही अगदी महत्त्वाची स्टेप आहे. आणि याचा वाटी किंवा छान असा उंडा तयार करूयात. पुरणपोळीचा उंडा करतो अगदी किंवा मोदकाचा, अगदी तशीच वाटी ह्याला करून घ्यायची. चला हा उंडा तयार आहे.
आता यामध्ये हे सारण भरूयात. छान भरपूर भरा सारण. आणि सारण भरत आलं ना की हे असं सारण मध्यात दाबा, म्हणजे ते कडेकडेपर्यंत जातं आणि परत वरनं थोडं सारण घाला, म्हणजे भरपूर सारण भरलं जातं. बघा, आणि पराठा पण आपला छान होतो या प्रकारे केला तर. बघा किती छान टच्च सारण भरलं आहे. आणि हे जे वरचं जास्तीचं पीठ आहे हे असं स्क्वीज करून काढून घ्यायचं. आता हा हातावरच हा पराठा हलकासा असा एकसारखा करायचा. हे बघा, हे असं म्हणजे सारण एकसारखं पसरतं आणि पराठा लाटत असताना फुटतही नाही. आता सुकं पीठ घ्यायचं आणि पराठा लाटूयात. कणिक छान मळली गेली आणि सारण परफेक्ट झालं ना की पराठा लाटला छान जातो. बघा पराठा लाटून झालाय, आता भाजूयात. बघा काय मस्त दिसतोय, परफेक्ट लाटला गेलाय, जाड नाहीये आणि खूप पातळही नाहीये आणि पराठा अजिबातच फाटला नाहीये. पराठा भाजायचा आधी थोडं तेल घालते तव्यामध्ये बघा. आणि ज्या बाजूने आपण पराठा बंद केला होता ना ती बाजू शक्यतो आधी तव्यावर घालायची, म्हणजे तवा छान भाजला जातो आणि फुटत नाही. अगदी मंद आचेवर खरपूस पराठा भाजून घ्यायचा, अजिबात गडबड करू नका. खरपूस पराठा हवा असेल ना थोडे पेशन्स ठेवा, पण तो छान त असा भाजला जातो आणि खायला इतका कमाल लागतो तुम्हाला सांगते. माझ्या ना गॅसचं बर्नर खूप लहान आहे, त्यामुळे मी अशी कडकड आधी शेकून घेते, नाहीतर मग कड कच्ची राहते. बघा एक बाजू छान खस्ता भाजून झाली की वरच्या बाजूला पण थोडं तेल घालूयात. तेलाच्या ऐवजी तूप वापरलं तरी काही हरकत नाही. हे उलटवायचं. वाह, किती एकसारखा भाजला गेलाय बघा. आता हा देखील सेम पद्धतीनेच भाजणार आहे मी. आता दोनही बाजूने भाजल्यात, पण पुन्हा आणखी आपल्याला खरपूस करायचं थोडंसं तेल. जितका खरपूस तुम्हाला पराठा हवा ना तितकं थोडं जास्त तेल आपल्याला इथे वापरावं लागतं. वाह, बघा काय सुंदर झालाय पराठा. वा वा वा, मस्त फुगलाय बघा पराठा. वा वा वा, एकतर खरपूसही होतो आणि छान फुगतो देखील. याचा अर्थ याला पापुद्रा छान सुटलाय. दोनही बाजूने खरपूस भाजलेला पराठा आता काढूयात. लगोलग खाणार असाल तर तव्यातून ताटात, नाहीतर असा जाळीवर. तर या प्रमाणात सात ते आठ पराठे व्यवस्थित होतात. बघा अजून एकच बाजू भाजली, आता ही दुसरी बाजू पण भाजूयात. छान फुगतोय पराठा. वा वा वा, बघा आणि मस्त खस्ता होतो.
वा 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 वा. पुढचा पराठा देखील तयार आहे. बघा, एकदम खुसखुशीत होता पराठा. हे बघा, एकदम खस्ता होतो आणि बघा छान हे मूर. वाह, चला काढतेच, ओपनच करते. हे बघा, सारण शिगोशिग भरलं जातं. वाह.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.